नेमकं गावात तुमची जी काय घटना घडलेली, काय म्हणणं तुमचं या प्रकारात?
सर, आमच्या गावात मी जवकडा खुर्दचा सरपंच आहे. आमच्या गावातून राष्ट्रीय महामार्ग चालला. राष्ट्रीय महामार्ग जात असताना साऱ्या लोकांना साहेबांना बोलवलं, अड अडीअडचणी विचारून घेतल्या, सगळ्यांना त्यावेळेस होकार दिला. आणि होकार दिल्या बाद घरं राष्ट्रीय मार्ग जात असताना साऱ्या लोकांना ह्या जागेचा मावेजा मिळाला. ह्या लोकांना मिळाला, जे आता बिल्डिंग चालू आहे शासकीय त्यालाही मिळाला, आणि यांनाही आता सुद्धा एक मावेजा मिळेल मिळेल असताना सुद्धा हा साहेबाला खालच्या पातळीवर व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकू राहिला, ही चांगली बात नाही. कारण या गावातून महामार्ग जात असताना जर विकासाच्या कामाला आड येत असेल आणि साहेबाला घाणेरडे घाणेरडे बोलत असेल तर हे गाववाल्याच्या बाबतीत खपून घेतलं जाणार नाही. आम्ही तुम्ही आले म्हणून आम्ही इथं जमा झालो, नाही तर आम्ही त्या लोकांकडे डोकून सुद्धा पाहत नाही.
नाही नाही आता ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांनी जर मावेजा घेतलेला असेल, शासकीय कामात ते अडथळा जर करत असतील, पण त्यांच्यावर तीनशे त्रेपन्न का दाखल होत नाही?
हा हा हा
दा
नाही, आता ती करतील ना, आमचा आणि ह्या जागेचा संबंध नाही. आम्ही त्या ह्या कोणा घर पाडले काय आम्हाला सुद्धा माहित नाही. त्या महामार्गाने त्या गुत्तेदाराचं बिल अडकलेलं आहे, ह्या जाग्यामुळे त्याचं बिल अडकलं. नदीमध्ये एक पूल बांधला, त्याचाही गाळ काढून द्यायला सांगितलं शासनानं, त्यांना तो गाळ सुद्धा काढला नाही. हा घर बी पाडलं नव्हतं. कोण कोणा पाडलं काय म्हणलं आम्हाला याचा काही संबंध नाही, आम्हाला माहिती सुद्धा नाही. आणि आमचं नाव घेतो गावाला यायचं.
एक एक
प्रतिनिधीच्या नात्याने माहिती पाहिजे ना साहेब.
हा, राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळं आम्ही याच्याकडे दखल देत नाही, आम्हाला याचं काही माहितीच नाही.
त्यांचा असा आरोप आहे, स्थानिक गुंडे आणून त्यांनी घर पाडलेलं आहे.
नाही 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 तुम्ही एक मिनिट,
त्यांनी पुरावा द्या, हा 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 गुंडा होता, याला इथं हे सांगितलं, याचं दाखव ना.
स्वतः घर पाडून दुसरं नाव घेऊ लागले.
तो ओपन नाव घेतोय म्हणजे त्याला नाव कशामुळे घेतोय?
ओपन नाव का घेतो हा?
ए- एक जण एक मिनिट बंद करा.
स्वतः घर पाडून वैयक्तिक नाव विचारणा करीत होते.
एक दिवस रात्री त्यांना स्वतः पाडलं का कोणाला आणून पाडलं हे आम्हाला माहिती नाही. तुम्ही म्हणता की गावचे प्रतिनिधी असताना तुम्हाला माहिती पाहिजे, आम्हाला काय माहित राहणार? आम्ही बेदखल करेल, ते आमच्याकडे लक्ष देत नाही, आम्ही त्यांच्याकडे देत नाही. त्यांना पाडलं असं हे चर्चा आहे परिसरामध्ये की त्यांनाच पाडलं आणि तोच कांगावा करू राहिला
बाबू, तुम्ही मध्ये राहून त्याला दुसरीकडे घर घेऊन दिलं परत.
आणि त्याला दुसरीकडे घर दिलं.
गाव म्हणून एकही प्रतिनिधी सोबत नाही राहून.
आम्ही त्याला गावात मदत करायला तयार असताना सुद्धा तो गावाचं कोणाचं ऐकत नाही. तुम्ही घराघरात जाऊन तुम्ही त्याची प्रतिक्रिया घ्या, लोक हे सांगतील की तो हा गावाच्या विरोधात गेला.